कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं मंठा तालुका, जालना जिल्हा. ना 3 वर्ष.
93 वर्षाचे आहेत.
हो.
ते फोटो काढून घेतला हो तुमचा, फोटो काढून घेतला हो.
मला
आणि आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
आता दुकान मागत आलो मी. हो हो.
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
हा हो हा.
मग आता घेतली, कोणती पोत घेतली?
ही काय ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर.
आता याचे पैसे किती होते भाऊ?
पैसे का?
हा?
तुम्ही किती काढले? बाप, भरपूर आणले हो. 1120 रुपये. लय झाले एवढे पैसे.
हे काय गप आहे ना पुन्हा पैशाचं.
अरे बाप.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
हा?
ते 1000.
1000.
1000.
1100 आणि हे मोजा.
1100.
काय?
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हम्म. हा. हा.
नगर.
आणि ही माळा तुम्हाला.
हा.